वाशिम जिल्हा सर्व प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलंय. वाशिम जिल्हा सर्व प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय आणि पाच सप्टेंबरचा कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय रद्द करावा यांसह इतर प्रलंबित मागण्यांबाबत वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. भर पावसात मोठ्या संख्येनं शिक्षक आणि शिक्षिकांची उपस्थिती. सामूहिक किरकोळ रजा आंदोलन आणि आक्रोश महामोर्चामध्ये वाशिममधील शंभर टक्के शिक्षक उपस्थित होते. सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी शंभर टक्के विराट मोर्चात सहभागी होत जिल्हाधिकारी वाशिम यांच्या कार्यालयासमोर मोर्चा नेत आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलंय. शैक्षणिक कामे रद्द करण्यात यावी, चुकीचे जी आर रद्द करावे, maharashtra सरकारने जुनी पेन्शन लागू करावी यांसह विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी वाशिम यांना देण्यात आलं. या मोर्चात अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे विभागीय अध्यक्ष नदीम राही आणि वाशिम जिल्ह्याचे अध्यक्ष हसीन देशमुख, फिरोज सर पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Fayyaz Qureshi, news today twenty four, Washim.